अवधूत चिंतन श्री gurudev datta shri swami samarth. श्री gurudev दत्तात्रेयांचा सहावा अवतार लिलाविश्वंभर. योगीजन वल्लभ हा योगीजनांचे ध्येय असून त्यांना पूज्य असणारा व योगसिद्धी प्रदान करणारा हा अवतार आपण पाहिला. कालांतराने दैवयोगाने एकेकाळी देशावर आपदा आली. त्यामुळे त्रस्त होऊन ऋषीमुनी व दीन होसाते शरण जाण्यास योग्य अशा अनुसुयापुत्र दत्तात्रेयांस शरण गेले. बालरूपातील देव स्तनपानात मग्न जरी होते तरी परिस्थितीने गांजलेल्या आपदग्रस्त मंडळीची केविलवाणी हाक ऐकून त्यांस धीर देऊन विश्वव्यापक प्रभूंनी आपल्या सामर्थ्याने त्यांना अन्नपाणी पुरविले आणि ते लिलाविश्वंभर झाले. भगवानांचे हे रूप पाहून मंडळींची पोटातील भीती लोप पावली व त्यांनी देवांची स्तुती केली. हे लिलाविश्वंभर सतत वेदांचे अध्ययन करण्यात मग्न असत. त्यांनी लीलेने एकेकाळी आपल्या शिष्यांस सुखदुःखाने भरलेला हा संसार कालवन रूपाने दर्शविला. अहंकाराच्या महापर्वतावर अनेक वृक्षांनी कालसर्पासह त्यावर आश्रय घेतला आहे. काम सिंहरूपाने आ वासून वाट पाहतोय. मनाचा मोह हा एक मोठा डोह असून त्याच्या खोल पाण्याच्या तळाचा पत्ताच नाही. क्रोधाचा सर्प खवळलेल्या अवस्थेत सर्वांना हैराण करतोय. यज्ञ यागरूपी योगाचे वृक्ष कोठे सफल तर कोठे निष्फल ठरत आहेत. येथील फळे सुरुवातीला मोहक वाटत असली तरी परिणामी कडू आहेत. येथील छाया पण विषयुक्त असून पाणी विषारी आहे. असा हा कालवनाचा देखावा पाहून सारेच सैरावैरा पळू लागले. तेव्हा हे सर्व दाखवून ते गुप्त झाले. नाश समोर दिसल्याने त्यांना परमात्म्याचे परत स्मरण झाले. थोड्याशा सुखाने विस्मरण व फळाच्या गोडीने आसक्ती विपन्नावस्थेत देखील. त्या जनांकडे ज्यांच्याकडे किंचित दैवाची विचारांची झालर आहे हे पाहून भगवंतांनी हे कालवन अदृश्य केले व त्यांना आकाशात आपले स्वरूप दाखविले. भक्तजनांनी तेव्हा त्यांना हे कालवन कोठे आहे असे विचारल्यावर देव म्हणाले, ते सर्व माझ्यापासून उत्पन्न झाले होते व माझ्यातच लोप पावले. हीच संसाराची गती असल्याने या दुःखमय संसाराची असारता ध्यानी घेऊन जो जो मत्पर होईल त्यास संसारात राहूनही आत्मज्ञान प्राप्त होऊन मोक्ष मिळेल. या दुःखमय संसाराची असारता ध्यानी घेऊन जो तत्पर होईल त्यास संसारात राहूनही आत्मज्ञान प्राप्त होऊन मोक्ष मिळेल. तेव्हा मंडळींनी विचारले, ज्ञान, कर्म, भक्ती आम्हापाशी नाहीत तरी आम्हास मुक्ती कशी मिळेल? आम्ही कायम आपल्याबरोबर चालण्यास तयार आहोत. त्यांचा असा निर्णय पाहून भगवंतांनी संग हा योगभंग करतो या विचाराने सरोवरात उडी घेतली. श्रद्धायुक्त मंडळी बरेच वर्षे तीरावरच थांबून राहिली. त्यांना चकवण्याकरता भगवंत मद्यप्राशन करणारी एक मायामयी स्त्री बरोबर घेऊन जलाच्या बाहेर आले. आता तरी या वेशात पाहून ही मंडळी माझा संग सोडतील, पण आलिंगन दिलेल्या नारी समवेत पाहूनही ही श्रद्धाळू मंडळी ही श्रद्धाळू मंडळी तेथून हलली नाहीत. तेजस्विनास दोष संभवत नाही असा मनाचा त्यांचा निश्चय पाहता दत्तप्रभूंनी त्यांना उपदेश केला की संगाने काम उपजतो, त्यातून क्रोधाधिक रिपूंचा संभव असतो. अविवेक्यांचा संग योगभंग करतो, तर विवेकी जनांना सत्संग योगविद्या प्रदान करतो. आपल्या दृढ निश्चयाने संग त्याग करून अंतरंगातून ध्यास काढावा. जे म्हणजे भगवंत सर्वभूत मात्रांमध्येच आहे, त्यांचा संयोग व वियोग कुठला? तथापि लोककल्याणार्थ ते आपल्या लीला जनांस दाखवितात. अशा या लीला विश्वंभर अवतारी श्री दत्त महाराज पौष पौर्णिमेस पुष्य नक्षत्रावर बुधवारी सूर्योदयाच्या वेळी प्रकट झाले. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.